आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने जी बाराशे पन्नास पदभरती आहे ती महत्त्वाच्या स- म- प- बारा बारा हजार पाचशे पदाची जी भरती आहे ती त्या त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेली आहे ते पेसा भरती अ, लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे बोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून आणि त्यांच्या जागी नवीन अ, जे आदिवासी आहेत त्यांना ते भरती केले पाहिजेत. या माध्यमातून दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे की जे आमचे अ, संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारूड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे, ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली आहे. या बाबतीत तर आम्ही पहिल्यांदा आता नांदेड येथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याबद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर आदि रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही, कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे. या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या समाजावर तो- स- समस्यावर तोडगा काढला पाहिजे, ही आमची सरकारला विनंती आहे.